सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या महिंद्रा कंपनीत धाडसी चंदन चोरीचा प्रकार घडलेला आहे. पुष्पा स्टाईल झालेला प्रकार असा की स्कोडा गाडीतून आलेल्या चंदन चोरांनी सुरक्षा रक्षक असलेल्या अविनाश परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून चंदनाचं झाड कापून चाळीस हजार किमतीच्या चंदनाचा बुंधा चोरून नेल्याचा प्रकार घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक पाच ऑगस्ट रोजी अविनाश परदेशी राहणार पाथर्डी फाटा हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये रात्रपाळी सुरक्षा रक्षक म्हणून ड्युटी करत होते. पहाटे चारच्या दरम्यान स्कोडा गाडी आणि दुचाकीवरून आलेल्या तीन ते चार इसम वयवर्ष अंदाजे तीस ते चाळीस या इसमांनी डोक्याला आणि चेहऱ्याला रुमाल बांधून ते कंपनीच्या आत शिरले. संशयितांनी परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून धमकावत एका ठिकाणी बसवलं आणि धारदार शस्त्रानं झाडाचा बुंधा कापून पलायन केलं. सातपूर पोलीस हे परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे तपास करताय. कंपनीत चोरी झाल्यामुळे परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.